नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत सौर जलपंप बसवण्यासाठी आपली निवड झाल्याचा दावा करून फसवे संदेश पाठवणाऱ्या शेतकऱ्यांची राज्यात आर्थिक फसवणूक सुरूच आहे. पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गत सौर जलपंप बसवण्यासाठी निवड झाल्याची खोटी माहिती देऊन राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केली जात आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी सौर जलपंपाच्या लाभासाठी अर्ज केला आहे त्याचे फायदे जाणून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण माहिती बनावट वेबसाईटवर टाकण्यात आलेली आहे. याबाबत उच्चस्तरीय चौकशीची अपेक्षाही शेतकरी व्यक्त करत आहेत. तर वीज वापराच्या समस्येचे निवारण करण्यासाठी राज्य शेतकऱ्यांना कृषी उद्देशासाठी ट्रान्समिशन फ्री सौर कृषी जलपंपासाठी अनुदान देत आहे. सौर योजनेअंतर्गत 357.5 HP क्षमतेचे सौर पंप कृषी पंप 90 ते 95% अनुदानास पात्र आहेत. या योजनेसाठी राज्य सरकारने 1,04,823 सौर ऊर्जेवर चालणारे कृषी जलपंप मंजूर केले आहेत. महाऊर्जाने आतापर्यंत 75,778 सौर कृषीपंप बसवलेले आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून कुसुम सौर योजनेच्या शासकीय संकेतस्थळाप्रमाणेच बनावट वेबसाईटवर तयार करून योजनेअंतर्गत लाभासाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचे सौर सर्वेक्षण करण्याची खोटी माहिती पाठवून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केली जात आहे. हे काही दिवसापासून सुरू आहे. स्पेशल महाऊर्जा अर्ज करताना 10 अंकी MK क्रमांक, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, पत्ता, शेतकऱ्यांच्या अर्जाचा फोटो आदी माहिती दिली जाते. ही सर्व माहिती बनावट वेबसाईटद्वारे मिळू शकते. त्यामुळे आता फक्त शेतकरी आणि सरकारी वेबसाईटवरून गुप्त ठेवण्यात आलेली माहिती बनावट वेबसाईट बनवणाऱ्यापर्यंत कशी पोहोचली असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तालुका स्तरावरही चौकशी करण्यात येणार असून त्यासाठी थेट 1 ते 1005 रुपयाची मागणीही करण्यात येणार आहे. तर PM Kusum solar Yojana या लोकांना अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची यादी कुठून आली अशी शंका आता शेतकरी उपस्थित करत आहेत. याशिवाय सरकारी यंत्रणेत कोणाचेही सहभाग नसल्याचा प्रश्न उपस्थित होत असून ही माहिती कशी फुटली याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. तर प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत सौर पंपासाठी अर्ज केलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर फसवे संदेश येत असे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करणे शक्य होते. कृपया या संदेशाकडे लक्ष द्या. ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.